तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याची ६८वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. विविध विषयांवर चर्चा करून विषयपत्रिकेवरील सर्व ठराव मंजूर करण्यात आले. तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याची ६८वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. कार्यकारी संचालक SR Bhagat यांनी अहवाल वाचन केलं. विषयपत्रिकेवरील सर्व विषय एकमतानं मंजूर करण्यात आले. त्यानंतर कारखान्याचे अध्यक्ष विनय कोरे यांनी मार्गदर्शन केलं. केंद्र शासनाच्या काही धोरणांमुळे साखर कारखानदारीवर परिणाम होत असल्याचं आमदार कोरे यांनी नमूद केलं. इथेनॉल आणि को-जनरेशनच्या धोरणासंदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. मार्च महिन्यात कारखान्याला 50 टनापेक्षा जास्त ऊस पुरवणाऱ्यांपैकी 5 सभासदांना बुलेट देण्याची तर 30 टनावर ऊस पुरवणाऱ्या ऊस उत्पादकांपैकी 5 जणांना परदेश दौरा घडवण्याची घोषणा गेल्या वर्षी केली होती. त्यासाठी सोडत काढण्यात आली. यावर्षी सुद्धा असाच उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं आमदार कोरे यांनी जाहीर केलं. वारणा साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष NH Patil यांच्यासह वारणा समूहाचे संचालक, शेतकरी उपस्थित होते.